Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. आपण अ, द- दिंडोरी लोकसभेचा आढावा घेता घेता जिरवाडे या गावामध्ये पोहोचलो आहोत आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर या ठिकाणी पोलिसांनी देखील मोठी उपाययोजना केलेली आहे. आचारसंहिता, आदर्श आचारसंहिता काळामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही या दृष्टीने पोलिसांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस बंद अ, बंदोबस्त वाढवलेला आहे. आपण जर बघितलं तर अभोणा पोलीस स्टेशन अंकित पोलीस चौकी या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि कुठल्याही प्रकारचं वाहन आलं, संदिग्ध वाहन आलं, त्याची स- तपासणी केली जाते. कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची पोलिसांनी देखील मोठ्या प्रमाणात दखल या ठिकाणी घेतलेली आहे. हा जिरवाडा अ, न- चा न- चेक नाका बघितला तर या ठिकाणाहून अ, गुजरात बाउंड्री जवळच आहे, हाकेच्या अंतरावर आहे. म्हणून अ, परराज्यातून कुठलीही अवैध वाहतूक होणार नाही किंवा अ, आर्थिक उलाढाल होणार नाही या दृष्टीने देखील.